शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तीकर यांनी अमोल कीर्तीकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचे पडसाद उमटताना दिसतात आणि याच प्रकरणी आता खासदार गजानन कीर्तीकर अडचणीत सापडण्याची शक्यताही वर्तवली जाते. खासदार गजानन कीर्तीकर यांनी त्यांचा मुलगा अमोल कीर्तीकर जो शिवबाठात आहे त्याच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे मोठा वादंग निर्माण झालेला आहे. शिवसेनेच्या भूमिकेविरोधात कीर्तीकर गेले आणि त्यामुळे गजाभाऊंना मुलाच्या करिअरची काळजी आहे का? शिवसेनेकडून गजाभाऊंवर कारवाईची शक्यता आता निर्माण झालेली आहे. गजानन कीर्तीकर यांनी अमोल हा निष्ठावंत आहे, तो उद्धव यांची साथ कधीच सोडणार नाही असं वक्तव्य केलेलं होतं. दरम्यान त्यांची ही भूमिका ही पक्षविरोधी असून यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल जोडले गेलेले आहेत. महेंद्र, गजाभाऊंनी केलेल्या वक्तव्यामुळे मोठा वादंग निर्माण झालेला आहे. त्यांना त्यांच्या मुलाच्या भविष्याची काळजी असा आरोप वारंवार होतो, त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. काय अधिकची अपडेट आहे?
नक्कीच तेजल, गजानन कीर्तीकर यांनी जे 2 दिवसापूर्वी आणि काही दिवसापासून त्यांचं सतत चाललेलं आहे मुलाबद्दल जे त्यांचं पुत्र प्रेम आहे ते दिसून येत आहे सगळीकडे आणि त्याच विरोधात शिवसेनेतून शिंदे गटातूनही त्यांच्या विरोधात एक ठिकाणी असे बोललं जात आहे. आज शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून त्यांच्या नाराजीबद्दल सांगितलंय आणि त्यांची त्वरित हकालपट्टी करा, ते लाचार स्त्री आहेत असं त्यांनी त्या पत्रातही नमूद केलंय. आणि त्यानंतर कुठेतरी या विरोधात आता बैठका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चर्चा होणार आहे आणि त्या सर्व संदर्भात त्यांची चर्चा केल्यानंतर यावर काही आता बोललं जाईल आणि त्यानंतर गजानन कीर्तीकर यांच्यावर कारवाई होतानाही दिसून येईल.
नक्कीच यांच्यावर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
दरम्यान गजानन कीर्तीकर.
आपण या संपूर्ण घटनाक्रमावर अशाच पद्धतीने लक्ष ठेवून राहा. तूर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.